निकृष्ट दर्जाच्या कामाची बिले नगरपरिषदेकडून अदा. आखेगाव रोड ते खंडोबानगर या निकृष्ट कामाची बिले नगरपरिषदेकडून देण्यात आल्याकारणाने शहरामध्ये सर्वांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तसेच या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी अशी मागणी आता शेवगावमधील नागरिक करत आहेत. आखेगाव ते खंडोबानगर या रोडचे काम निकृष्ट झाल्यानंतरही नगरपरिषदेकडून सर्व बिले ठेकेदारांना देण्यात आल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. खंडोबानगर ते आखेगाव रोड या रोडचे काम नगरपरिषदचे अभियंता सुनील घुले यांनी सदरील निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी न करता ठेकेदार योगेश कुलकर्णी यांना बिले अदा केली. अभियंता घुले यांना याबाबतीचे कामकाज पुस्तिकाची मागणी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. संबंधित झालेल्या रोडच्या कामाला कुठेही साईड पट्ट्या केल्या गेल्या नाहीत. तसेच त्या रोडवरील सर्व गटारी चोकअप झाल्याकारणाने आता गटारीचा नवीन प्रश्न उद्भवला आहे. साईड पट्ट्या नसल्याकारणाने शाळकरी मुलांना या रोडवर येणे जाणे धोक्याचे ठरत आहे. संबंधित रोडच्या कामाची मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी चौकशी करावी व नगरपरिषदेचा लाडवलेल्या अभियंत्याला लगाम लावावा अशी मागणी आता शहरामधून होत आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.